शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील बदलत्या हवामानासंदर्भात आपण अंदाज घेणार आहोत एका पाठी एक डब्ल्यू डी येण्याचं सत्र अजूनही चालू आहे उत्तर भारतामध्ये एक हलकासा एक डब्ल्यू डी पोहोचला आहे त्यामुळे पंजाब हरियाणा दिल्ली आ, या काही प्रांतात आणि उत्तरेकडील म्हणजे जम्मू काश्मीर लेह लद्दाख भागात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट देखील किंवा बर्फवृष्टी देखील अजून होते आपण बघतो की दक्षिणेला देखील केरळ तामिळनाडू कर्नाटकचा दक्षिणी भाग तेलंगणामध्ये देखील पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे पूर्वेकडील राज्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती आहे आपण बघतो दक्षिण भारताकडून एक कमी दाबाचं क्षेत्र तयार आहे उत्तर भारतात डब्ल्यू ई डीचं क्षेत्र आहे जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा त्याची ट्रफ ही कधी कधी मध्य भारतावर तयार होत असते आणि अशा प्रकारची ट्रफ उद्या पर्वा तयार होईल आणि पर्याने पावसाचं वातावरण तयार होण्यास आणखी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे परंतु आठ तारखेपासून पंधरा तारखेच्या दरम्यान मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण अशी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे कारण की गुजरातवर एक दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि त्याला एक जोड क्षेत्र हे अरबी समुद्रात तयार होईल पर्यायने त्याचा पावसाचं वातावरण हे कोकण किनारपट्टीसहित पश्चिम किनारपट्टीला तयार होण्याची शक्यता आहे त्यानंतर पुन्हा पंधरा ते बावीसच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण कमी होईल परंतु त्या दरम्यान मान्सूनचं आगमन हे अंदमान बेटांच्या दरम्यान होणार आहे त्यानंतर हळूहळू अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून मान्सूनची प्रगती सुरू होईल आणि त्या दरम्यान तसं महाराष्ट्रावर आपण दोनही आठवड्यामध्ये पावसाळी वातावरण कमी बघतो आहोत मात्र कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचा थोडा भाग यामध्ये आपल्याला साधारण बावीस ते एकोणीसच्या दरम्यान पाऊस दिसतोय परंतु आता जरी मॉडेलमध्ये असं वातावरण दाखवलं जात असलं तरी हे वातावरण बदलत असतं आपण या मुलीनुसार बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या बसागरात दोन्ही ठिकाणी सत्तावीस मेच्या दरम्यान मान्सूनला प्रगती करण्यासाठी आवश्यक असलेलं असल्यामुळे मान्सूनची प्रगती होणार आहे आणि आपण असं म्हणजे जर तीस मे पर्यंत जरी अंदाज घेतला तरी आपल्याला एक लक्षात येत आहे की जवळपास अरबी समुद्राच्या बहुतांश भागात किनारपट्टी भागात वातावरण तयार आहे त्याच्यामुळे केरळमध्ये देखील मान्सूनला पुढील प्रगती करण्याकरता तीस एकतीस मेच्या दरम्यान देखील अनुकूल वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये अजूनही उष्णतेची लाट कायम आहे आणि ती काही अंशाने तिची तीव्रता चार तारखेला कमी होईल आणि पाच तारखेला त्याहीपेक्षा तिचा प्रभाव कमी होणार आहे आणि प्रत्यक्षात सहा तारखेपासून उष्णतेचे लाटेचा प्रभाव हा महाराष्ट्रातला संपणार आहे त्यामुळे आपण बघतो की सात आठ नऊ दहा अकरा अकरा तारखेला मात्र पुन्हा उष्णतेच्या लाटेचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि बारा तारखेलाही थोडं उष्णतेची लाट सुरू होईल म्हणजे दहा तारखेपर्यंत उष्णतेची लाट कमी राहण्याची शक्यता आहे सध्या एक डब्ल्यू डीचं क्षेत्र उत्तर भारतामध्ये सक्रिय झाले फारसं प्रभावी नाही आहे तरी देखील राजस्थान पंजाब हरियाणा दिल्ली या काही राज्यांवर त्याचा परिणाम सुरू झाला आहे आणि तो उद्याही असणार आहे आपण बघतो की पूर्व भारताकडे या डब्ल्यू डीचा प्रभाव सरकल्यानंतर पूर्व भारतात चार तारखेला मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे साधारण पाच तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर मराठवाडा विदर्भ असा वाढेल असा अंदाज आहे आपण बघतो की अनेक राज्यांमध्ये भारताच्या सहा तारखेला मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव राहणार आहे सात तारखेला देखील महाराष्ट्रासहित भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठं मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण राहणार आहे आठ तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारतात तर एक दुसरं कमी दाबाचं क्षेत्र गुजरातवर तयार होणार आहे आणि या दरम्यान महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे आपण नऊ तारखेलाही बघतो की महाराष्ट्रामध्ये गुजरातवरील कमी दाबाचा प्रभाव थोडा पावसाच्या जा स्वरूपात जाणवण्याची शक्यता आहे साधारण पूर्व भारतामध्ये उत्तर भारतामध्ये जे वातावरण तयार आहे दक्षिण भारतापर्यंत यामध्ये एक ट्रप निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणजे पावसास अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे उद्या तीन तारखेला छत्तीसगड ओरिसा कर्नाटक आणि केरळमध्ये तसंच उत्तर भारतातही मध्य भारतातही पावसाचा अनुकूल स्थिती निर्माण होईल चार तारखेला ह्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे सहा तारखेपासूनच गुजरातवर पावसाळी वातावरण वाढण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे सात तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकणात याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरातच्या किनारपट्टी भागात देखील पावसाळी वातावरण असेल उत्तर भारतातही पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे आठ तारखेला याची तीव्रता असणार आहे नऊ तारखेला याचं क्षेत्र अरबी समुद्रात देखील तयार होण्याची शक्यता आहे दहा तारखेला देखील भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसास पोषक स्थिती आहे या मॉडेलने स्पष्टपणे आपल्याला असं सांगितलेलं आहे आणि ते म्हणजे गुजरातवरील कमी दाबाचा प्रभाव जवळपास अरबी समुद्रात असलेल्या नवीन पावसाळी क्षेत्रापर्यंत पोहोचणार आहे त्यानंतर मान्सूनची प्रगती होण्याकरता आवश्यक असलेलं वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान या ठिकाणी तयार झालेला असणार आहे पूर्व भारतात देखील एक कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे त्यामुळे एकूणच या ठिकाणी दक्षिण भारतात देखील मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल या सर्व परिस्थितीत महाराष्ट्रात देखील मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव राहणार आहे आणि यानंतर लवकरच मान्सूनची प्रगती होण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू होईल आपण जर पर्यंतचा अंदाज बघितला तर यामध्ये पालघर मुंबई रायगड नाशिकसह नंदुरबार धुळे आणि जळगाव जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आपण हा अंदाज जसा पुढे दहा पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान वाढवतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की ग बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून देखील लातूर सोलापूर सांगली चंद्रपूर गडचिरोली नांदेड या भागात देखील पावसाळी वातावरण तयार होणार आहे म्हणजे एकूणच आणि अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर पर्यंत हे वातावरण तयार होईल म्हणजे हवामानात महाराष्ट्राच्या दृष्टीने पंधरा मे पर्यंत बरेच बदल होतील असं दिसत आहे उद्यापासून थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये देखील परिस्थिती बदलू शकते त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात देखील उद्या पावसाची शक्यता आहे चार तारखेपासून उत्तर महाराष्ट्र पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहील यामध्ये नाशिकचाही समावेश असेल पावसाचं वातावरण हे कोकण किनारपट्टी सहित उत्तर महाराष्ट्र अहिल्यानगर बीड छत्रपती संभाजीनगर अगदी अकोला अमरावती जळगाव धुळे नंदुरबार नाशिक पुणे आणि सातारापर्यंत वाढण्याची शक्यता पाच तारखेला आहे पूर्व विदर्भात देखील त्याचा परिणाम असणार आहे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सहा तारखेलाही वातावरण राहील पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं वातावरण सात तारखेला असण्याची शक्यता आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती मुख्यत्वे करून दहा तारखेनंतर सुरू होऊ शकते अकरा तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रभर पावसाचा मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव दिसतोय मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यात बारा तारखेलाही असणार आहे त्यामुळे पुढे पुढे आपण जसं जाऊ मे महिन्यामध्ये तसं मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यांसह गारपिटीसह हा पाऊस आपल्याला वाढताना दिसणार आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय